श्री.सिद्धारूढ ज्योती यात्रा श्रीमद जगद्गुरू सिद्धारूढ महास्वामीजी मठ विनायक नगर येथे उत्साहात साजरा करण्यात आला.
श्री जगद्गुरू सिद्धारूढ महास्वामीजी मठ हुबळी ट्रस्टच्या वतीनं आयोजित श्री.सिद्धारूढ ज्योती यात्रा मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली. यात्रेची सुरुवात चळकापूर येथून झाली. ही यात्रा सोलापूर परिसरातील विविध मठांना भेट देत भक्तांना आध्यात्मिक मार्गदर्शन करत विनायक नगर येथील श्रीमद जगद्गुरू सिद्धारूढ महास्वामीजी मठात पोहोचली. विनायक नगर इथं यात्रेच्या स्वागतासाठी भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मठात आगमनानंतर भक्तांसाठी भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या भजनांमधून संतांच्या शिकवणींना उजाळा मिळाला. त्यानंतर उपस्थित भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसादाचा लाभ घेत भक्तांनी संतांच्या विचारांचे आपल्या जीवनात अनुकरण करण्याचा संकल्प केला. यावेळी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष नागप्पा संकण्णा, अध्यक्ष महादेव सिद्धरामप्पा जुळजुळे, उपाध्यक्ष मल्लिकार्जुन नागप्पा संकन्ना, सचिव रवींद्र कल्याणप्पा संकन्ना, सहसचिव शरणप्पा शिवानंद वच्छे, खजिनदार गणेश महादेव संकन्ना, सहखजिनदार राजशेखर सिद्धरामप्पा जुळजुळे, सल्लागार बसवराज गंजी, सहसल्लागार चंद्रकांत बसप्पा कणगी. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीमद जगद्गुरू सिद्धारूढ स्वामी महाराज मठ ट्रस्ट कमिटी आणि सद्भक्तांनी परिश्रम घेतला.